नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GKwaliMadam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत धर्मादाय आयुक्तालय भरती या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक, मुंबई सार्वजनिक न्यास अधिनियम कधी लागू झाला? खाली ऑप्शन आहेत ए एकोणीसशे सत्तेचाळीस, बी एकोणीसशे पन्नास, सी एकोणीसशे बावन्न, डी एकोणीसशे साठ. तर आपली या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे पन्नास. मुंबई सार्वजनिक न्यास अधिनियम एकोणीसशे पन्नास साली लागू झाला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, धर्मादाय आयुक्तालयाचे प्रमुख उद्दिष्ट काय आहे? ऑप्शन आहे ए उद्योग वाढविणे, बी सार्वजनिक न्यासांचे व्यवस्थापन, सी कर गोळा करणे, डी शेतजमीन नोंदवणे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सार्वजनिक न्यासांचे व्यवस्थापन. धर्मादाय आयुक्तालयाचे प्रमुख उद्दिष्ट आहे सार्वजनिक न्यासांचे व्यवस्थापन. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक तीन, धर्मादाय आयुक्तालयाच्या अधीन काम करणाऱ्या अधिकाऱ्याला काय म्हणतात? ऑप्शन आहे ए मंडळ अधिकारी, बी उपधर्मादाय आयुक्त, सी पोलीस निरीक्षक, डी तहसीलदार. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी उपधर्मादाय आयुक्त. धर्मादाय आयुक्तालयाच्या अधीन काम करणाऱ्या अधिकाऱ्याला उपधर्मादाय आयुक्त असे म्हणतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, कोणत्या अधिनियमाखाली सार्वजनिक न्यासाला वार्षिक अहवाल सादर करावा लागतो? ऑप्शन आहे ए I P C अठराशे साठ, बी मुंबई सार्वजनिक न्यास अधिनियम एकोणीसशे पन्नास, सी सी आर पी सी एकोणीसशे त्र्याहत्तर, डी सहकारी कायदा एकोणीसशे साठ. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मुंबई सार्वजनिक न्यास अधिनियम एकोणीसशे पन्नास. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच, धर्मादाय आयुक्तालयाच्या नियंत्रणाखाली कोणत्या प्रकारच्या शाळा येतात?
ऑप्शन आहे ए खाजगी व्यावसायिक शाळा, बी धार्मिक व परोपकारी संस्था चालवित असलेल्या शाळा, सी शासकीय शाळा, डी तांत्रिक शाळा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी धार्मिक व परोपकारी संस्था चालवित असलेल्या शाळा. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. महाराष्ट्रात एकूण किती प्रादेशिक धर्मादाय कार्यालये आहेत? ऑप्शन आहे ए दोन, बी पाच, सी सहा, डी दहा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सहा. महाराष्ट्रात एकूण सहा धर्मादाय कार्यालय आहेत. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. न्यास नोंदणीसाठी अर्ज कुठे सादर करावा लागतो? ऑप्शन आहे ए जिल्हाधिकारी कार्यालयात, बी धर्मादाय आयुक्त कार्यालयात, सी पंचायत समितीत, डी महसूल कार्यालयात. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी धर्मादाय आयुक्त कार्यालयात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. धर्मादाय आयुक्तालयाची स्थापना कोणत्या राज्य सरकारने केली? ऑप्शन आहे ए मध्य प्रदेश, बी महाराष्ट्र, सी गुजरात, डी राजस्थान. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी महाराष्ट्र. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. सार्वजनिक न्यासांच्या संपत्तीचे संरक्षण कोण बघतो? ऑप्शन आहे ए पोलीस विभाग, बी धर्मादाय आयुक्तालय, सी बँक व्यवस्थापन, डी जिल्हा परिषद. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी धर्मादाय आयुक्तालय. सार्वजनिक न्यासांच्या संपत्तीचे संरक्षण धर्मादाय आयुक्तालय बघतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. सार्वजनिक न्यासाची नोंदणी न केल्यास कोणती कारवाई होऊ शकते? ऑप्शन आहे ए निवडणूक रद्द, बी दंड व कायदेशीर कारवाई, सी परवाना नाकारला जातो, डी जमिनी जप्त होतात. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दंड व कायदेशीर कारवाई. सार्वजनिक न्यासाची नोंदणी न केल्यास दंड व कायदेशीर कारवाई होऊ शकते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. धर्मादाय आयुक्तालयाचा प्रमुख कायदेशीर दस्तऐवज कोणता? ऑप्शन आहे ए संविधान, बी मुंबई सार्वजनिक न्यास अधिनियम एकोणीसशे पन्नास, सी आयकर कायदा, डी कंपनी कायदा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मुंबई सार्वजनिक न्यास अधिनियम एकोणीसशे पन्नास. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया प्रश्न क्रमांक बारा. ट्रस्ट नोंदणी झाल्यावर त्याचा क्रमांक कुठे नोंदवला जातो? ऑप्शन आहे ए मतदार यादीत, बी सार्वजनिक न्यास नोंदणी वहीत, सी ग्रामपंचायत खात्यात, डी महसूल खात्यात.
उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सार्वजनिक न्यास नोंदणी वहीत. ट्रस्ट नोंदणी झाल्यावर त्याचा क्रमांक सार्वजनिक न्यास नोंदणी वहीत नोंदवला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तेरा. महाराष्ट्र धर्मादाय आयुक्तालय कोणत्या प्रकारच्या कामावर देखरेख करत नाही? ऑप्शन आहे ए मंदिर व्यवस्थापन, बी धार्मिक संस्था, सी औद्योगिक कंपन्या, डी शिक्षण संस्था. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, औद्योगिक कंपन्या. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. उपधर्मादाय आयुक्त यांचे कार्यक्षेत्र कोणते असते? ऑप्शन आहे ए तालुका स्तर, बी विभागीय स्तर, सी राज्यस्तर, डी ग्रामपंचायत. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, विभागीय स्तर. उपधर्मादाय आयुक्त यांचे कार्यक्षेत्र विभागीय स्तरावर असते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. सार्वजनिक न्यासाच्या खर्चाचे लेखापरीक्षण कोण करतो? ऑप्शन आहे ए पोलीस, बी सनदी लेखापाल, सी न्यायालय, डी जिल्हाधिकारी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, सनदी लेखापाल. सार्वजनिक न्यासाच्या खर्चाचे लेखापरीक्षण सनदी लेखापाल करतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा. सार्वजनिक न्यासाच्या नियमांचे उल्लंघन झाल्यास अंतिम अधिकार कोणाकडे असतो? ऑप्शन आहे ए तहसीलदार, बी धर्मादाय आयुक्त, सी जिल्हाधिकारी, डी न्यायालय. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, धर्मादाय आयुक्त. सार्वजनिक न्यासाच्या नियमांचे उल्लंघन झाल्यास अंतिम अधिकार हा धर्मादाय आयुक्ताकडे असतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा. धर्मादाय आयुक्तालय कोणत्या मंत्रालयाच्या अधीन आहे? ऑप्शन आहे ए महसूल मंत्रालय, बी कायदा व न्याय मंत्रालय, सी गृह मंत्रालय, डी शिक्षण मंत्रालय. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कायदा व न्याय मंत्रालय. धर्मादाय आयुक्तालय कायदा व न्याय मंत्रालयाच्या अधीन असते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा. महाराष्ट्र धर्मादाय आयुक्तालय कोणत्या शहरातून सुरुवात झाली? ऑप्शन आहे ए पुणे, बी मुंबई, सी नागपूर, डी औरंगाबाद. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मुंबई. महाराष्ट्र धर्मादाय आयुक्तालयाला मुंबई या शहरातून सुरुवात झाली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस.
सार्वजनिक न्यास नोंदणीसाठी कोणते कागदपत्र आवश्यक नसते? ऑप्शन आहे ए अर्ज, बी न्यासपत्र, सी मतदान ओळखपत्र, डी संचालकांची माहिती. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मतदार ओळखपत्र. सार्वजनिक न्यास नोंदणीसाठी मतदार ओळखपत्र आवश्यक नसते. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. धर्मादाय आयुक्तालयाचे घोषवाक्य काय आहे? ऑप्शन आहे ए सर्वांसाठी न्याय, बी धर्मादाय कार्यासाठी पारदर्शकता व उत्तरदायित्व, सी शिक्षण सर्वांसाठी, डी उद्योग विकास. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी धर्मादाय कार्यासाठी पारदर्शकता व उत्तरदायित्व हे धर्मादाय आयुक्तालयाचे घोषवाक्य आहे. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे अभ्यासाचे असेच नवनवीन व्हिडिओ पोहोचत राहतील.